पोलीस निरीक्षकाला धक्काबुक्की, काळजेसह 67 जणांवर गुन्हा. शासकीय कामात अडथळा केल्याप्रकरणी गुन्हा. जमावाला एकत्र करीत पोलीस निरीक्षकसह कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की करत शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी शिंदेसेनेचे मनीष काळजे यांच्यासह 67 जणांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात शुक्रवारी पहाटे शासकीय कामात अडथळा केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत पोलिसांनी फिर्याद दिली आहे की ही घटना गुरुवारी रात्री 7 रस्ता परिसरात घडली. या प्रकरणी शिंदेसेनेचे मनीष काळजे, सुमित मनसेवाले, वेणू श्रीनिवास कोकती, मुस्ताक शेख, निलेश लंगडेवाले, अमोल डोलारे, जीवन नावाचा मंडप कॉन्ट्रॅक्टर व इतर 50 ते 60 जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. काळजे यांनी विना परवाना 7 रस्ता परिसरात मोठा स्वागत कक्ष उभारण्यात आला होता. हा स्टेज काढण्यासाठी पोलिसांनी सूचना केल्या होत्या. त्यानंतर गुरुवारी रात्री काळजे यांनी स्टेज काढणार नाही असे म्हणत पोलिसांशी हुज्जत घालण्यास सुरुवात केली. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक नामदेव बंडगर, पोलीस निरीक्षक ढवळे, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सागर काठे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश कुलकर्णी व त्यांचा स्टाफ घटनास्थळी गेले. तेव्हा पोलिस त्याला स्टेज काढण्यासाठी समजावत असताना त्याने मोठमोठ्याने आरडाओरडा करत पदाधिकाऱ्यांना चेतावणी देत तेथेच रस्त्यावर बसला. शिवाय पोलीस प्रशासनाविरुद्ध घोषणाबाजी केली. त्यानंतर त्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक बंडगर यांना व इतर पोलिसांना धक्काबुक्की केली आहे, अशा आशयाची फिर्याद पोलिसांकडून बाळू जाधव यांनी दिली आहे.